श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण मास आलेला आहे, आषाढ अमावस्या झालेली आहे, त्यानंतर आता श्रावण महिना लागला आहे. तर या श्रावण महिन्यात कोणते पारायण केल्याने तुम्हाला फलप्राप्ती होणार आहे? तर नवनाथ भक्तिसार पारायण कसे करायचे आहे, त्याचे नियम काय आहे, पूजा मांडणी कशी आहे? तर नवनाथ महाराज हे साक्षात दत्तगुरूचा अवतार आहे. दत्तगुरू म्हणजे स्वामी समर्थ, स्वामी समर्थ म्हणजे महादेवाचाच अवतार. तर या महिन्यात जर आपण या सर्व देवांची मनोकामना म्हणजे या सर्व देवांचं पारायण केलं तर आपल्याला सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील आणि सगळ्या देवांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर हे सर्व एकच रूप असल्यामुळं या सर्व देवांचे आपल्याला पारायण करायचे आहे इथे. तर सुरुवात तर या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला ही सगळी माहिती सांगणार आहे. तर नवनाथ भक्तिसार पारायण कसे करायचे? तर नवनाथ पारायण ज्या घरात होते त्या घरात नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते. असे मानले जातात की अशा घरांमध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाही. याचबरोबर करणीबाधासुद्धा होत नाही, त्यात भूतबाधासुद्धा होत नाही, संबंधबाधा नाही होत, शत्रुपीडा अशा गोष्टींपासून संरक्षण मिळते. म्हणूनच असे म्हटले जाते की आपल्या जीवनात एकदा तरी नवनाथ महाराजांचे नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण अवश्य करायचं आहे. तर जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली तर समजून घ्या की हे नवनाथ महाराजांची इच्छा आहे. अशा वेळी कोणतीही भीती किंवा शंका मनात ठेवू नका, कारण नियमाची चिंता करू नका, कारण की जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतोच. साक्षात महाराज तुम्हाला ये इच्छेचं फल प्राप्त करतात आणि तुम्हाला निर्णयसुद्धा तेच देतात, देवच देतात. तर नवनाथ पारायण कसे करायचे आहे, त्याचे नियम काय आहे? तर नियम करताना अध्याय वाचावे, महिलांनीही पारायण कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी आणि उद्यापन कसे करावे, तर याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओद्वारे. तर नवनाथ पारायण करताना महिलांनी कसे करावे? तर नवनाथ पंथात पुरुष आणि स्त्री यांमध्ये भेदभाव नाही, कारण की श्रद्धा असलेली कोणतीही व्यक्ती नवनाथ महाराजांचं पारायण करू शकते. तथापि काही महिलांनी पारायण करण्यास अजिबात संकोच वाटतो. यामागे अनेक कारण आहेत की जसे की मानसिक धर्मात संबंधित बंधने, मानसिक धर्मादरम्यान काही महिलांना पूजा अर्चना करणे योग्य वाटत नाही. त्यामुळे नवनाथ पारायण करण्यादरम्यान काही दिवसांसाठी स्त्रियांना पारायण वाचणं थांबवावं लागतं. तर त्यासाठी आपल्याला कठोर नियम पाळावे लागतात. तर काही महिलांना वाटते की पारायण नियम खूप कठोर आहेत आणि ते पाळणे कठीण असतात, म्हणून त्यामुळे काही महिला घाबरतात.
तर ही भ्रम आणि भीती तुम्ही सोडून द्या. काही काही महिलांमध्ये पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीतीसुद्धा निर्माण केलेली आहे. तर या सर्व शंका दूर करण्यासाठी आपण महिलांसाठी नवनाथ पारायण करण्याची प्रोत्साहित करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. तर या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, तर तुमच्याही मनातली भ्रम आणि भीती सर्व निघून जातील. आणि मानसिक धर्माशी संबंधित बंधने, मानसिक धर्माशी संबंधित तुम्हाला काही समस्या असतील तर महिलांनी पारायण वाचन थांबवावे लागते हे खरं आहे, पण परंतु याचा अर्थ असा नाही की त्या पूजेत तुम्ही सहभागी होऊ शकत नाही म्हणून. कारण की महिला या काळात आरती, कथा, श्रवण आणि इत्यादी सर्व धार्मिक विधींमध्ये सहभागी होऊ शकतात. कारण की कठोर नियम म्हणजे नवनाथ पारायणाचे नियम कठोर वाटू शकतात, परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकवण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने काही श्रद्धेही नियम सहज पाळता येतात. भ्रम आणि भीती. नवनाथ पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती निराधार आहेत. यामुळे मार्गदर्शनावर सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्ही या भीतीवर मात करू शकता. कारण की नवनाथ पारायण महिलांसाठी अनेक फायदे देणारा हा ग्रंथ आहे. आध्यात्मिक उन्नती वाढवण्यासाठी पारायणामुळे आध्यात्मिक प्रगती होते आणि मन शांत होते. सकारात्मक ऊर्जा, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मनोकामना पूर्ण होतात. श्रद्धेने पारायण केल्यास मनोकामना पूर्णसुद्धा होतात. आणि कष्टावर मात करणारा हा ग्रंथ असल्यामुळे जीवनातील सर्व कष्ट दूर होतात, अडचणीवर मात करण्यासाठी मदत होते. तर नवनाथ पारायण करण्यास इच्छुक महिलांनी आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्या आहे. संकल्प करताना पारायण सुरू करण्यापूर्वी शुद्ध आणि दृष्ट निश्चय करावा. म्हणजे मन शुद्ध असावं आणि वाईट विचार मनामध्ये येऊ देऊ नका. आणि संकल्प महाराजांपुढे बसूनच तुम्हाला हा संकल्प करायचा आहे की तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी हे पारायण करायचं आहे. तर नियम पाळण्याची पद्धत अशी आहे की नियम पारायणाचे सर्व नियम आणि विधी भक्तीने पाळा. कारण की श्रद्धा ही सर्वात जास्त महत्त्वाची आहे. देवावर श्रद्धा ठेवसाल तर सर्वच काही तुम्हाला पूर्ण होईल. तर पुरे पारायण काळात श्रद्धा आणि विश्वास नक्कीच देवावर ठेवायचा आहे. सकारात्मकता ही नकारात्मकता विचारांना दूर ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कारण की हे जर आपण ठेवलं म्हणजेच आपल्याला देव पावतो. नवनाथ पारायणाचे नियम काय आहेत? तर काही सोपे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर आपल्याला सर्वात आधी ब्रह्मचर्य पाळायचे आहे. ब्रह्मचर्य पारायणा काळात पाळणे अवश्य आहे. का मांसाहार घरात बनवू नये आणि खाऊसुद्धा नाही. तर घरात मांसाहार बनवायचा नाही आहे आपल्याला.
तर आहार कोणता घ्यायचा आहे? तर साधा आहार घ्यायचा आहे. दूध, पोळी आणि भाजी, फळे हे खाऊ शकता तुम्ही. तर उपवास करताना उपवास करणे अवश्य नाही, कारण की उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्ही हे बाकी सर्व ब्रह्मचर्य, मांसाहार व आहार कोणता घ्यायचा हे तुम्हाला पाळायचं आहे. निद्रावस्थेत तुम्हाला रात्री चटई किंवा घोंगडीवर झोपायचे आहे. आणि पोथी वाचताना वाचन झाल्यानंतर पोथी स्वच्छ कपड्यात गुंडाळून ठेवायची आहे आणि ती हलवू नका, एकाच ठिकाणी ठेवायची आहे आणि ती तुम्हाला झाकून ठेवायची आहे एका कपड्यामध्ये. तर भ्रम असा आहे की दररोज सकाळी कपाळ, कंठ, छाती किंवा पोटाचा भस्म लावा आणि मन आपल्याला शुद्धीत ठेवायचं आहे. मन पारायण आणि काळात कोणाशीही भांडू नयेत. मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नका, सॉरी. नैवेद्य काळात सकाळ संध्याकाळ घरात बनवलेले पदार्थ नवनाथ महाराजांना नैवेद्य दाखवा. आरती करताना दररोज आपल्याला गणपती बाप्पा, गुरुदेव दत्त आणि स्वामी आणि नवनाथाची आरती करायची आहे. बघा, तुम्हाला मी पहिलेच सांगितलेलं आहे की स्वामी गुरु आणि दत्तगुरू आणि नवनाथ महाराज हे यांचे तिन्ही रूप आपल्याला एकत्र यांचा सर्व मिळून आपल्याला जर आपण हे अध्याय पारायण केलं तर आपल्याला महादेव नक्कीच पावणार आहे या श्रावण महिन्यात. तर तुम्ही ही सर्वांची पारायण म्हणजे सगळे देव मिळून एकच पारायण केलं तर तुम्हाला किती फल प्राप्त होणार आहे. त्यानंतर गोमूत्र, घरात आणि देवघरात नियमितपणे गोमूत्र शिंपडा. आंघोळीच्या पाण्यातसुद्धा गोमूत्र मिसळ करायचं आहे. तर दान काय करायचं आहे? तर गाय, कुत्रे किंवा भिक्षुकांना दान द्यायचं आहे. त्यानंतर मंत्रजाप काय करायचा आहे? तर मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र तुम्हाला त्याचा मंत्राचा जप करायचा आहे. श्रद्धा म्हणजेच नवनाथ महाराजांवर श्रद्धा ठेवणं हे गरजेचे आहे. मन शुद्ध ठेवायचं आहे. वर्ज्य असणाऱ्या व्यक्तींना दुसऱ्यांच्या घरात पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे तुम्हाला. तर नवनाथाचे पारायण कसे करायचे आहे, त्यांची पद्धत काय आहे, तर आपल्याला किती अध्याय करायचे आहेत. तुम्हाला एक दिवसाचं करायचं असेल तर चक्क रोज एक अध्याय वाचायचा आहे, तर 40 दिवस 40 अध्याय पूर्ण करायचे आहेत. तर 2 दिवसीय पारायण करायचं असेल तर एक अध्याय 1 ते 13, पहिल्या दिवशी 1 ते 13 वाचन करायचं आहे. दुसरा अध्याय असा आहे की 14वा ते 26वा वाचायचा आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला 27वा आणि 40वा वाचायचा आहे आणि समाप्ती करताना उद्यापन विधी करायची आहे. त्यानंतर 7 दिवसीय पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय आणि पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय आणि सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय आणि सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय, अशा सातव्या दिवशी आपल्याला समाप्तीचं उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे ही नवनाथ महाराजांचं पारायण आहे. तुम्हाला असे नियम पाळायचे आहे आणि हे तुम्ही श्रावण मासात जर केले तर तुम्हाला नक्की म्हणजे याचं सर्व फल प्राप्त होणार आहे. श्रावण मास हा महादेवाचा मास असल्यामुळं तुम्हाला या तिन्ही चारही देवांचा तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. नवनाथ महाराजांची पूजाविधी कशी करायची, ते पूजा मांडणी कशी करायची, तर सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, देवपूजा करून घ्यायची, आपल्या घरातील सर्व आई वडील धारकांना, आपल्या माणसांना नमस्कार करायचा आहे, देवघर जवळची जागा स्वच्छ करायची आहे, त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे, चौरंग मांडायचा आहे, चौरंगांवर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती नवनाथ महाराजांचा फोटो ठेवायचा आहे, घरात असलेले सर्व फोटो मांडायचे आहे. फोटो नसल्यास स्वामींचा फोटोसुद्धा ठेवू शकता, दत्त महाराजांचा सुद्धा ठेवू शकता, कारण की आपल्याला तिन्ही देवाचा इथे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर या तीनपैकी एकाही देवाचा फोटो असला तर तुम्हाला चालेल. दिव्याच्या पूजनाची सुरुवात कशी करायची, तर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे, त्याला फूल वाहायचं आहे, कलश मांडायचा आहे. एका तांब्याच्या कलशांमध्ये सुपारी, नाणं, हळद कुंकू, अक्षदा टाकायचे आहे, शुद्ध जल टाकायचं आहे, 5 विड्यांचे पानं त्यावरती ठेवायचे आहे, नारळ ठेवायचा आहे. कलशांवरती कुंकवाने हळदी कुंकाचे उभे 5 रेषा ओढायचे आहे किंवा तुम्ही हळद कुंकूसुद्धा वाहायचं आहे, स्वस्तिकसुद्धा काढू शकता तुम्ही नारळांवरती कुंकवाची आणि कुंकवाचे स्वस्तिक काढायचे आहे नारळांवरती, कलशांवरती हळद कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घ्यायचे आहे. कलश मांडणी झाल्यानंतर कलशाशेजारी जोड पानांवरती सुपारी, नाणं, हळद कुंकू, बदाम ठेवायचे आहे. गणपती पूजन करायचे आहे. देवघरातील गणपतीची मूर्ती ताम्हणामध्ये घ्या आणि शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने स्नान घाला. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष पठण करून गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. चौरंगांवरती थोडंसं तांदूळ ठेवा आणि गणपती बाप्पाची स्थापना करा. त्यांना हळद कुंकू, अक्षदा, फुलं, स्वामींची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती असल्यास ताम्हणांमध्ये अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर मूर्ती चौरंगांवरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यांची स्थापना करायची आहे. त्यांना अक्षत गंध करायचा आहे.
आणि फुलं वाहायची आहे. दत्त महाराजांना आणि स्वामींना भस्म लावायचं आहे. तुळशीपत्र वाहायचे आहे. नवनाथ महाराजांची आरतीचा पाठ करायचा आहे. नवनाथ महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. प्रसाद वाटून संध्याकाळची पुन्हा दिव्याची आरती आणि कलशांची आरती तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे हे नवनाथ महाराजांची पारायण आहे. तुम्ही हे श्रावण महिन्यात तुम्ही नक्की करा. तुम्हाला तिन्ही चारही देवांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर अशा प्रकारे माझा हा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. नवनाथ महाराज, दत्त महाराज, सर्व महाराजांना कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.